सत्तर दिवस प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केल्यावर बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. रविवारी सहा ऑक्टोबर रोजी या शोचा ग्रँड फिनाले होईल. तत्पूर्वी शोमधील टॉप सिक्स पैकी आणखी एक सदस्य घराबाहेर जाईल. तसेच मागील दोन आठवड्यांपासून होस्ट रितेश देशमुख भाऊच्या धक्क्यावर गैरहजर होता, तोही या आठवड्याच्या शेवटच्या एपिसोडमध्ये दिसेल. बिग बॉस मराठीचा नवीन प्रोमो आला आहे. यात शोचा ग्रँड फिनाले किती वाजता होईल ते सांगण्यात आलं आहे. दोन आठवड्यांपासून गैरहजर असलेला होस्ट रितेश देशमुख ग्रँड फिनालेची घोषणा करताना दिसत आहे. या प्रोमोमध्ये तो खेळ अजून संपलेला नसून स्पर्धकांना या सीझनचा सर्वात मोठा धक्का बसणार असं म्हणताना दिसत आहे. कलर्स मराठीने या शोचा नवीन धमाकेदार प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोत रितेश देशमुखचा आवाज ऐकायला मिळतोय. चक्रव्यूह भेटून आता मिळाले आहेत या सीझनचे सुपर सहा. पण खेळ अजून संपलेला नाही मित्रांनो, कारण या सुपर सहांना मिळणार आहे या सीझनचा सर्वात मोठा धक्का. तेव्हा न चुकता बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले पहा सहा ऑक्टोबरला संध्याकाळी सहा वाजता, असं प्रोमोमध्ये रितेश म्हणतोय. यात सर्वात शेवटी तो बिग बॉसच्या मंचावर एंट्री घेताना दिसत आहे. तर तुम्ही बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले पाहायला किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.